भल्या सकाळची वेळ तेरा वर्षाचा मोहित घरात निवांत मोबाईल बघत बसला होता आणि त्याच वेळी अचानक घरात एक आगंतुक पाहुणा शिरला हा पाहुणा असा होता की त्याला बघून चांगल्या चांगल्याची बोबडी वळे पण मोहितने त्या प्रसंगी जे केलं ते बघूनच सगळेच थक्क होतील हा आगंतुक पाहुणा दुसरा तिसरा कोणी नसून एक बिबट्या होता आणि तेरा वर्षाच्या मोहितने शिताफीने आणि समयी सूचकता दाखवून त्या प्रसंगाचा धीटपणे सामना केला तर झालं असं की मालेगाव शहरालगत नामपूर रस्त्यावर साई सेलिब्रेशन हॉल नावाचे एक कार्यालय आहे त्याला लागूनच काही गाळे देखील आहेत या कार्यालयांचे रखफालदार आहेत विजय अहिरे मंगळवारी सकाळच्या सुमारास विजय अहिरे यांचा मुलगा मोहित त्या कार्यालयात जिथे ते वास्तव्यास होते तिथे मोबाईल बघत बसला होता सकाळी वेळ असल्यामुळे आजूबाजूला असलेले सर्व गाळे बंद होते फक्त कार्यालय सुरू होतं अचानक कोणालाही काही समजण्याच्या आत बिबट्या डरकाळा फोडत मोहित बसलेला होता त्याच्या बाजूने थेट त्या कार्यालयात शिरला प्रसंग इतका बाका आणि भीतीदायक होता की त्यावेळी कोणीही असत तरी त्याची बोबडी वळली असते परंतु मोहितने अशा थरारक प्रसंगी देखील थिटाई दाखवली आणि बिबट्याला आत जाऊ दिलं हळूच मोबाईल बंद करून आपल्या जागेवरून उठला आणि थेट कार्यालयाच्या बाहेर जाऊन दरवाजा बाहेरून बंद करून घेतला आणि थेट तिथून धुम ठोकली आणि आपल्या वडिलांना गाठलं वडिलांना त्याने सगळा प्रकार आणि कार्यालयात कोंडले असल्याचे कळवले त्याच्या वडिलांनी देखील मंगल कार्यालयाच्या संचालकांना माहिती दिली घडलेल्या या प्रकाराची माहिती मालेगाव वन विभागाला समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तिथून पुढे सगळी सूत्र हल्ली तात्काळ नाशिक येथील रेस्क्यू टीम अग्निशमन विभाग आणि पोलिसांना पाचारण करण्यात आलं कार्यालयात बिबट्या कोंडल्याची बातमी शहरात पसरताच त्या ठिकाणी मोठ्या संख्येने बघ्यांची गर्दी जमली पोलिसांनी बघ्यांची गर्दी पांगवत परिसर मोकळा केला आणि अखेर साडे वाजता नाशिकचे रेस्क्यू पथक घटनास्थळी पोहोचले माझं नाव मोहित विजय आयरे आहे मी ऑफिसात बसलेलो होतो म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच फिटून एक कॉट आहे त्याच्यावर मी बसलेलो होतो बिबट्या आला सळंग गेला पण मी पाहिलं त्याचा एवढी मी कार्यालयाच्या खिडकीतून बेशुद्धीचे इंजेक्शन देऊन बिबट्याला बेशुद्ध करण्यात आलं आणि त्यानंतर सुरक्षितरित्या बिबट्याला पिंजऱ्यात जेलबंद करून रेस्क्यू करण्यात आलं बिबट्या तीन ते चार वर्षाचा नर असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे तसेच मोहितने दाखवलेल्या समय सूचकतेबद्दल तसेच भिटाईबद्दल त्याचं कौतुक देखील केले जाते मोहितने त्यावेळी जी हुशारी दाखवली त्यामुळे परिसरात होऊ शकत असलेला मोठा अनर्थ टळलाय तसेच त्याचेही प्राण वाचले मोहितच्या या कामगिरीबद्दल त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कौतुकाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय लोकमत डॉट कॉम साठी किरण नाईक नाशिक